जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील कांदा मार्केटमध्ये आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कांद्याला बाजारभाव किती मिळतोय पहा. मे महिन्यात अधिक पडलेल्या पावसामुळे लोकांनी म्हणजे शेतकऱ्यांनी बराखीमध्ये कांदा साठवून ठेवला, परंतु जास्त काळ हा कांदा बराखीत राहिल्यामुळे कांदे सडू लागलेत, काही कांद्यांना मोड येऊ लागलेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे कांदे आता विक्रीसाठी बाहेर काढलेत. त्याला प्रत्यक्षात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आळ्याच्या कांदा मार्केटमध्ये बाजारभाव काय मिळतोय पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
रुपये शेहेचाळीस रुपये, एकशे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट, त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, एकशे सत्तर, एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल एस.
याच्यात नाही का म्हणायचं आपण?
शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, डबल पन्नास रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, अकरा रुपये, एकशे बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये,
एकशे पंचवीस,
एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे पस्तीस कोणाचे, एकशे पस्तीस रुपये माऊलीशे, एकशे चाळीस रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये डबल एस, तीस रुपये, तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये,
बासष्ट,
शंभर रुपये थोडा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा, सोळा, अठरा रुपये, वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, एकशे तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये डबल एस. शंभर, एकशे दहा रुपये, एकशे तीस, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. यस. पन्नास रुपये, साठ रुपये, साठ, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, शंभर रुपये. एस एम मार्का. वीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये हे मार्का. पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे बत्तीस, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. यस. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये डबल एस. वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये ट्रिपल ए. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये एकवीस.
सत्तावीस,
पाच रुपये.